नमस्कार, allrounder कोकणच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले सहर्ष स्वागत. शिव व शक्ती प्रकृती पुरुष असे म्हणताना अस्तित्वाला शक्तीची गरज असते हे समजते. शक्ती आहे तोपर्यंत अस्तित्व आहे आणि शक्तीचा ऱ्हास सुरू झाला की अस्तित्वही धोक्यात येते. या शक्तीला पुन्हा चैतन्याचा स्पर्श व्हावा, पुन्हा तजेला यावा, यासाठी भारतीय संस्कृतीने नवरात्र या नवरात्रीसाठी चालणाऱ्या उत्सवाची योजना केली आहे. नवरात्र हा देवीचा उत्सव. देवी या शब्दानेच तिचे सुंदर सालंकृत सुवर्णाचे दागिने घातलेले स्वरूप डोळ्यासमोर येते. सुवर्ण हे श्रीमंतीचे प्रतीक नसते, तर ते शक्तीचे मूर्तिमंत स्वरूप असते. म्हणून भारतासारख्या देशात प्रत्येक घराघरात भले सुख समृद्धीची इतर साधने असोत वा नसोत, परंतु थोडे तरी सोने नक्कीच असते. नवरात्रात देवीची उपासना करताना सुवर्णाचा सहवासही आपोआप मिळतो. नवरात्रीनंतर लगेचच येणाऱ्या विजयादशमीच्या निमित्ताने सोने एकमेकांना दिले जाते. या सगळ्यातून सुवर्णाचे शक्ती मिळण्यामधील योगदान अधोरेखित होत असते. अशा या अंबे मातेचे, जगदंबेचे आगमन सोहळा आज आपण पाहतोय. प्राचीन भारतीय शास्त्रात देवीला देवता स्वरूप मानले आहे. किंबहुना शक्तीच्या विविध स्वरूपांनाच आपण वेगवेगळ्या देवींची नावे दिलेली आहेत. बुद्धी व स्मरणशक्तीच्या संपन्नेतून साध्य होणाऱ्या विद्येची देवता म्हणजे सरस्वती. कर्मशक्तीच्या संपन्नेतून साध्य होणाऱ्या संपत्तीची देवता म्हणजे लक्ष्मी देवी. शरीरशक्तीच्या सहाय्याने दुष्ट व अभद्र गोष्टींचे नामहरण करणारी durga देवी. संपूर्ण वैश्विक शक्तीवर अधिकार असणारी गायत्री देवी. अशा सर्वच देवता शक्तीशी संबंधित असल्याचे आपल्याला सापडेल.